गल्लीबोळात बेस्टची सेवा पोहोचावी आणि अधिकाधिक प्रवासां प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा या उद्देशानं बेस्ट उपक्रमानं साधारण चार वर्षांपूर्वी मिनी बस गाड्या प्रवाशांच्या सेवेत आणल्या. मात्र या बसमध्ये सातत्यानं बिघाड होत असल्यानं बेस्ट उपक्रमानं कंत्राटदाराविरोधात कंत्राट दोन हजार तेवीसला रद्द केलं. त्यानंतर कंत्राटदाराच्या या मिनी बस वडाळ्यातील बेस्टच्या जागेत उभ्या असून अवतीभोवती आता झाडाझुडपांमध्ये झाकल्या गेल्या आहेत. एकीकडे प्रवाशांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतं आणि प्रवाशांकडून ज्यादा बेस्ट बसेसची मागणी केली जात असताना अशा पद्धतीने या गाड्या धूळ खात झाडाझुडपांमध्ये दुरवस्थेत दिसतात. आढावा घेतलाय प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
गल्लीबोळामध्ये आपल्याला पोचवणारी बेस्टची सेवा आणि याच बेस्टने आपण अनेक आठवणी साठवल्या. मात्र सध्याही बेस्टची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, कारण की बेस्टच्या उपक्रमामध्ये ज्या गाड्या आहेत त्या फार कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याची काही वेगवेगळी कारणं आहेत. पण मी सध्या उभा आहे अ, वडाळा आणि आगार या डेपोच्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक ज्या बी एस टीच्या गाड्या आहेत, ज्या ए सी गाड्या आहेत, मिनी बस आहेत, ते या ठिकाणी या जंगलासारख्या झाडाझुडपांमध्ये अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर अधिकाधिक प्रवाशांना चांगला सुखकर प्रवास अ, व्हावा यासाठी अ, बेस्टने अ, बेस्ट उपक्रमाने जे आहे साधारण चार वर्षापूर्वी मिनी बस गाड्या ज्या आपण समोर पाहतोय त्या प्रवाशांच्या सेवेत आणल्या. मात्र या बसमध्ये सातत्याने बिघाड होत असल्याने बेस्ट उपक्रमाने कंत्राटदाराविरोधात करार हा सन दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला अ, रद्द केला आणि त्यानंतर या संबंधित कंत्राटदाराला मिनी बस अ, वडाळ्यातील या संपूर्ण बेस्टच्या अ, जागेत उभ्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या ह्याची परिस्थिती जी आहे ती आपल्याला अशा अवस्थेत असलेली पाहायला मिळते. जो ज्या बसचा जो मार्ग आहे, ज्या बस मार्गावर कमी बस धावत आहेत त्या जास्तीत जास्त धावतील आणि मुंबईकरांचा प्रवास हा सुखकर करता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.